TechnicalSurekha 2022मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आहे सुरेखा सूर्यवंशी. मित्रांनो, आजकाल आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक आहे आणि आता सगळ्यांकडेच आधार कार्ड असते. पण आधार कार्ड आपले बँकेला लिंक आहे का? आपले ज्या पण बँकमध्ये अकाउंट आहे त्या बँकला आपलं आधार कार्ड लिंक आहे का, ते कसे चेक करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. आणि जर आपले आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर आपले आधार कार्ड हे बँकेला लिंक कसे करायचे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पहिलेपासून तर डिटेल्स जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आजकालच्या फास्ट लाईफमध्ये सगळ्यांनाच सारखं बँकेत जाणं, बाहेर जाणं शक्य नसतं, कारण की प्रत्येकाच्याच जीवनामध्ये रिस्पॉन्सिबिलिटीज खूप वाढल्यामुळे आणि वेळ कमी असल्यामुळे हे शक्य होत नाही. म्हणून ऑनलाईन आपण घर बसल्या मोबाईलवरून आपलं आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे का आणि ते चेक पण कसं करायचं ते पण आपण बघूया आणि आपलं आधार कार्ड आपल्या बँक अकाउंटला लिंक कसे करायचे ते सुद्धा आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरून कसे करायचे ते आपण डिटेल्समध्ये बघूया मित्रांनो. आणि मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा मित्रांनो, तरच तुम्हाला पुढच्या महत्त्वपूर्ण माहितीचे, पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल मित्रांनो. आणि मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत की यासोबतच तुम्हाला फॉर्म, जर तुमचं आधार कार्ड हे बँक अकाउंटला जर लिंक नाही तर तुम्हाला बँकेत जाऊन कोणता फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म कसा भरायचा आहे हे सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. आणि मी त्या फॉर्मची तुम्हाला PDF link माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे मित्रांनो, तर तुम्ही फॉर्मचा डाउनलोड करून घेऊ शकतात आणि लिंकवरून PDF download करा आणि तुम्ही घर बसल्या मोबाईलवरून ऑनलाईन फॉर्म भरा आणि तुम्ही ऑनलाईन हे तुम्ही सगळं करू शकतात. फॉर्म भरून तुम्ही ऑनलाईन तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक करू शकतात मित्रांनो. तर 2च मिनिटामध्ये तुम्ही हे सगळं करू शकतात मित्रांनो, म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि तुमचा स्टॅमिनाही वाचेल, तुमचं पेट्रोलही वाचेल आणि तुमचं पैसेसुद्धा वाचतील. म्हणून आपण चला मित्रांनो, तर बघूया आपण 2 मिनिटामध्ये आपले आधार कार्ड बँक अकाउंटला कसे लिंक करायचे ते.
सर्वात आधी आपल्याला यायचं आहे गुगल क्रोम ब्राउझरमध्ये. गुगल क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर आपल्याला सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे माय आधार लॉग इन.
माय आधार लॉग इन हे आपल्याला टाईप करायचं आहे. त्यानंतर इथे मी तुम्हाला झूम करून दाखवते मित्रांनो. या इथे माय आधार लॉग इन टाईप केल्यानंतर UIDAI ही सर्वात पहिले जी वेबसाईट येते त्या वेबसाईटवर आपल्याला टच करायचं आहे. इथे टच केल्यानंतर मित्रांनो, इथे जे तुम्हाला थंबचं जे साईन दिसतं आहे त्याच्या खाली जे लॉग इन आहे तिथे तुम्हाला टच करायचं आहे. तिथे टच केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आधार कार्ड टाकल्यानंतर तुम्हाला इथे खाली जे दिसतंय एंटर कॅप्चा, म्हणजे इथे जे चौकोनी बॉक्समध्ये तुम्हाला दिसतोय कॅप्चा, एक शब्द आहे वेगळा विशिष्ट पद्धतीमध्ये, तो कॅप्चा जो आहे तो तुम्हाला एंटर कॅप्चावर टाकायचा आहे. नंतर लॉग इन विथ OTPवर आपल्याला टच करायचं आहे मित्रांनो. आता इथे OTP आलेला आहे मित्रांनो, तो OTP आपल्याला टाकायचा आहे 361672. इथे OTP आल्यानंतर तो 6 आकडे तुम्हाला OTP टाकायचा आहे. त्याच्यानंतर लॉग इन करायचं आहे मित्रांनो. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्व ऑप्शन्स आहेत. यामध्ये तुम्हाला इथे जायचं आहे बँक सीडिंग स्टेटस, हे जे आहे 1 2 3 4 आणि 5, पाचवं जे इथे ऑप्शन आहे बँक सीडिंग स्टेटस, इथे तुम्हाला टच करायचं आहे मित्रांनो. इथे टच केल्यानंतर जर तुमचं बँक खात्याला जर तुमचा आधार कार्ड जर तुमचं लिंक असेल तर तुम्हाला इथे लगेच उजव्या बाजूला कोपऱ्यात तुमचं फोटो जो आहे, बँकेमध्ये जो फोटो तुम्ही दिलेला आहे, आधार कार्डवर जो तुमचा फोटो आहे तो तुम्हाला इथे उजव्या साईडला जे आधारचं साईन आहे त्याच्या खाली जे सर्कल आहे तिथे तुमचा फोटो तुम्हाला दिसेल मित्रांनो. आणि तुम्हाला लगेच तिथे लगेच समजेल, त्याच्यावरूनच तुम्हाला कळेल की तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक आहे. इथे आधार अपडेट हिस्ट्री आहे, तिथे मी टच करते. आधार अपडेट हिस्ट्रीवर टच केल्यानंतर इथे माझं आधार कार्ड हे माझं बँकेला लिंक आहे, त्याच्यामुळे इथे ते सर्व डिटेल्स माहिती इथे तो दाखवतोय. आधार अपडेटवर मी गेल्यानंतर इथे सर्व डिटेल्स दाखवतोय, कारण की माझं आधार कार्ड हे बँकेला लिंक असल्यामुळे हे तो तिथे पूर्ण शो करतोय मित्रांनो, पूर्ण डिटेलमध्ये शो करतोय. आणि मित्रांनो, याच्यावरूनच तुमच्या लक्षात येईल की माझं जे आहे आधार ते माझ्या बँकेला लिंक आहे मित्रांनो. आणि तुमचं जर बँकेला लिंक नसेल मित्रांनो, तुमचं आधार कार्ड जर बँकेला लिंक नसेल तर तिथे तुम्हाला कोणतंही स्टेटस तो शो करणार नाही. हे जी वेबसाईट आहे या वेबसाईटमध्ये तुमचं कोणतंही स्टेटस तो शो करणार नाही. बँक सीडिंग स्टेटसमध्ये गेल्यानंतर तो कोणतंही स्टेटस दाखवणार नाही. तुम्ही यावरून लक्षात घ्यायचं आहे की तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक नाही. तर तुम्हाला लिंक कसं करायचं आहे मित्रांनो, तर त्यासाठी तुम्हाला जायचं आहे संबंधित बँकमध्ये. तुमच्या ज्या पण बँकेमध्ये अकाउंट आहे त्या बँकेमध्ये तुम्हाला जायचं आहे मित्रांनो. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट बँकेमध्ये तुम्हाला NPCIचा DBT form तुम्हाला तिथे मागायचा आहे आणि NPCIचा DBT form तुम्ही तिथे भरायचा आहे आणि तो फॉर्म भरताना तुम्हाला लागणार तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँकेचं पासबुक, हे दोनच डॉक्युमेंट तुम्हाला तो फॉर्म भरताना लागणार आहे. आणि तो फॉर्म भरताना तुम्ही हे तुमचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक त्याला जोडायचं आहे आणि तो फॉर्म तुम्ही तिथे द्यायचा आहे भरून बँकेमध्ये. आणि जर तुम्हाला बँकेमध्ये तुम्ही भरून दिल्यानंतर दोनच दिवसामध्ये तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक होणार आणि तुम्हाला ताबडतोब SMS येणार. 2 दिवसानंतर तुम्हाला लगेच SMS येणार की तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक झालेले आहे. तर मित्रांनो, इतकं सोपं आहे की आपलं आधार कार्ड हे बँकेला कसं लिंक करायचं हे अतिशय सोपं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेलच मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो, आणि जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शनवर जरूर टच करा मित्रांनो, तरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणार मित्रांनो. कमेंट्स करा, तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट्स करा मित्रांनो, म्हणजे मी त्यावर पुढचा व्हिडिओ ताबडतोब तुमच्यासाठी घेऊन येणार. Thank you very much मित्रांनो. तुम्ही सगळे आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद वाटा.